महेशजी, हा तुमचा आता सिनेमा जो येतोय हा कितवा सिनेमा आहे मराठीतला?
नाही, मी मोजले नाही आहेत, पण असं एक 15 एक झाले असतील असं मला वाटतं. मी फार त्या बाबतीत मी थोडासा ढ आहे. लोक असे एक वर्ष झालं सिनेमाला, 2 वर्षाचं काही काही पोस्ट करत असतात. मला ते आठवतही नाही आणि मला पोस्टही करता येत नाही. त्यामुळे त्या सोशल मीडियाचं ते सगळ्या ह्याच्याशी मी इलिटरेट आहे. मला
नाही, पण मला असं यासाठी मी विचारलं की आता समजा हा 15वा असेल तर मग असा 15वा सिनेमा येत असताना असं पोटामध्ये काहीतरी असं ढवळल्यासारखं, म्हणजे पेपरच्या आदल्या दिवशी जे होतं सर्वसाधारणपणानं असं काही होतं का? अरे काय नाही, आता इतका कॉन्फिडन्स आलाय की आता काही काही फरक पडत नाही.
नाही, नाही, ते कधीच हे होत नाही. ते कायम आता कसं असतं, ते एक पोटात बटरफ्लाय असतात. आता माझ्या जवळजवळ बॅट्स आहेत, कारण हा सिनेमा आत्तापर्यंत मी केलेल्या सिनेमामध्ये सगळ्यात जास्त बजेट असलेला सिनेमा आहे. बरं, दुसरं सुरुवातीलाच मी असं सांगून टाकतो की मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, ह्या सिनेमाशी ह्या सिनेमाचा काहीही संबंध नाही, लांबून लांबून नाही आहे. त्यामुळे अगं कोणाला असं वाटलं की आपण पार्ट 2 बघायला जातो तर त्यांची घोर निराशा होईल, कारण त्याच्यात काहीच नाही आहे ना ते कॅरेक्टर्स आहेत ना हा तो विषय आहे. हा एक वेगळा इंडिपेंडंट सिनेमा आहे. आणि ते आत्ता म्हणजे आता जसं रिलीज होतो ना, काय होतं, सगळी ऑब्जेक्टिव्हिटी निघून जाते. कारण तो इतक्या वेळा आपण बघितलेला असतो एडिटला, मिक्सिंगला, मग कळायला लागतं की अरे कसा झाला आहे सिनेमा. आणि खूप लोकांचं त्याच्यावरती आता अवलंबून आहे. त्यामुळे पोटात ते दरवेळेला असतं, दरवेळेला विचार करतो काय झालं, आपल्या हातातनं बाण सुटला आहे, काय विचार करायचा, पण नाही होत ते. ती अँझायटी, तो